नमस्ते, आपलं नाव काय?
नमस्ते. संतोष भारत सुर्वे, राहणार मुल्ली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
गावाचं नाव? आपला मोबाईल नंबर काय?
मोबाईल नंबर 9975682905.
किती तारखेची लागवड आहे आपली मिरचीची?
आपले मिरचीची लागवड 5 जूनची आहे.
5 जूनची.
हां, 5 जून.
आतापर्यंत मिरची किती तोडे झाले तुमचे?
आत्तापर्यंत 10 तोडे झालेत.
10 तोडे झाले.
हां, 10 तोडे झाले.
आपण या ठिकाणी पाहू शकताय 10 तोड्यानंतर सुद्धा ह्यांच्या प्लॉटवरती कशा पद्धतीने माल आहे.
दाखव ये इकडं मग.
या ठिकाणी मोजलं तर आपण बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, त्याच फांदीचं मोजतोय, 17 18 19 20.
हेच चालूच आहे.
एका झाडाला 20 20 25 25.
आणि नाही ते पलीकडे एकच झाड आहे, एकच आहे झाड. 40 एक मिरची आहे.
अजून सुद्धा झाडावरती 20-22 मिरची. 10 तोड्यानंतर आता सेटिंग आहे आणि वरती पुन्हा चालू आहे सेटिंग.
सेटिंग चालू
अशा पद्धतीने मालाचं सेटिंग आहे प्लॉटवरती. काय सांगाल तुम्ही सर, एक इकोलाचं ट्रीटमेंट घेतल्यामुळे काय फायदा झाला तुम्हाला?
हां, ECOALAचं काम भरपूर फायदे आहेत आणि रोगाला बळी पडत नाही.
बरं, तुमच्याबरोबर ज्यांच्या लागवडी झाले त्यांच्यातून तुमच्यात काय फरक आहे, म्हणजे काय झालंय त्यांच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये?
आणि हां, आपला पण प्लॉट आणि त्यांचा पण बघितला आम्ही प्लॉट, तरी आपला प्लॉट चांगला आहे. त्यांचं एवढं काही रिझल्ट दिसत नाही एवढं चांगलं.
रिझल्ट दिसत नाहीत.
हां,
त्यांचे किती तोड्यात प्लॉट संपले काय?
दुसऱ्या 2-3 ते तोड्यात संपलेत, तर आपला हा 10वा तोडा, 10 तोडे झाले आता, तर आणखी 10 तोडे होतील.
2 ते 3 तोड्यात. आतापर्यंत त्यांचे 10 तोडे झाले आहेत. 10 तोड्यामध्ये ह्यांचा माल चांगला किती निघाला आणि खराब किती निघाला?
खराब नाही जे आतापर्यंत सगळे बॉक्समध्ये पॅकिंग गेलीत आतापर्यंत प्रत्येक फळं
आतापर्यंत यांचं म्हणणं आहे की 10 तोडे झाले तरी बॉक्स पॅकिंगच चालू आहे यांचे, माल हा खराब काय निघाला नाही.
पॅकिंग, हां, बॉक्स पॅकिंग होते. नाही.
नाही,
ह्यांनी आपण बघू शकता की इकोलाच्या ह्यांच्या हातामध्ये प्रोडक्ट पण आहेत आणि टोटल लागवडीपासून इकोलाचं तुम्ही ट्रीटमेंट घेतलंय.
हो, हां,
बाकी इतर शेतकरी आता जे बघतील व्हिडिओ त्यांना काय सांगताल भाऊ, का इकोलाचं का घेतलं पाहिजे त्यांनी?
हां, ECOALA रेट चांगले आहेत आणि उत्पन्न बी चांगले होते.
तीच वापरावं.
उत्पन्न चांगलं होतंय, खर्च केला तर तुम्हाला उत्पन्न पण चांगलं होतंय, बरोबर.
उत्पन्न. हां, खर्च, हां, हो.
आतापर्यंत तुमचे 10 तोडे झाले. 10 तोड्यानंतर आपण प्लॉटची कंडिशन बघू शकताय कशा पद्धतीने प्लॉट मेंटेन आहे एवढा दिवस. आणि पहिलीच वेळ आहे तुमची मिरची लावायची, पहिलीच वेळ आहे.
हां, पहिलीच वेळ आहे.
पहिल्याच वेळेस असा प्लॉट येणं म्हणजे खरोखरच चांगलं त्यांचं पण काम आहे. आणि पैसे किती झाले असतील काय?
हां, आतापर्यंत 10 लाख झालेत.
10 लाख रुपये झालेत. क्षेत्र किती तुमचं?
2 एकर
2 एकर आहे.
2 एकरामध्ये 10 लाख रुपये झाले त्यांचे.
9 फुटावर लागेल
9 फुटावर लागवड, हा लागवड सुद्धा 9 फुटावर आहे, म्हणजे साधारण ते हा 1.5 एकर भरेल रान ही.
मधला अंतर. हा
हां, 1.5 एकर आहे.
1.5 एकर.
हा हा
ठीक आहे, आमच्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा सांगा कशा पद्धतीने ECOALA वापरलं पाहिजे त्यांनी.
हां, ECOALA सर्वांना मी विनंती करतो की ECOALA कंपनी प्रोडक्ट वापरावी, रिझल्ट चांगले आहेत.
आमच्या इथले प्रतिनिधी कंपनीचे माळी साहेब पण काय थोडे माहिती सांगतील.
हां.
नमस्कार, आज इथं आपण आलेलो आहे संतोष सुर्वे यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. यांचा 10वा तोडा झालेला आहे इथं आणि जे बाकीचे प्लॉट होते त्यांचे तिसऱ्या ते चौथ्या तोड्यामध्ये प्लॉट संपलेले आहेत. यांचं 10 तोडा आज पूर्ण झालेला आहेत आणि अजून यांचं 10 तोडं करून द्यायचं असं आम्ही टार्गेट केलेलं आहे की इतर मिरची शेतकऱ्यांनी ECOALA AGRO TECH या कंपनीचं शेड्यूल वापरावं अशी मी विनंती करतो त्यांना.
10 होते त्यांनी.
आणि माझा मोबाईल नंबर 9579106191.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.